झोपले आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं, अजान पडताय क्या, बोलताय क्या कुछ. आम्ही त्याचा ऐकून पटापट टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून, आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह अकबर म्हणायला लागलो. तुम्ही ते काय वाचा.
अजान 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 अजान.
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं. सत्तावीस लोक
मारणारे किती
होते, चार जण असतील. आणि एकाला तर गेटच्या तिथं तो मुस्लिमच होता. घोड्यावर बसून आम्ही गेलो, पण तरी आम्हाला भीती वाटत होती. मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये रुतत होते. आम्ही पळत सुटलो तिथून. नंतर तर आमचे बुट बिट सगळे ते चिखलात अडकले. मग तिथंच बुट बिट सोडून आम्ही पळत सुटलो तिथनं. मग आमचे घोड्यावाले खूप चांगले होते, ते पण मुस्लिम होते, पण ते आम्हाला घ्यायला आले परत. आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली, तो पण खूप ढसाढसा रडला. खूप चांगले माणसं होते. झोपले आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं, अजान पडताय क्या, बोलताय क्या कुछ. आम्ही त्याचा ऐकून पटापट टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून, आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह अकबर म्हणायला लागलो. जोर जोरात अल्लाचा धावा करायला लागलो. मग तो गेला निघून. पण या दोघांना मारून टाकलं. अजून एक आमच्या बरोबर होता, त्या तंबूच्या मागे बसलेला, त्याला पण मारलं.
महिलांना त्रास दिले.
इंडिगोने काल पाठवले, इकडनं रिकामे आले फ्लाईट आणि त्या फ्लाईटने आम्ही आलो.
गेले तीन वर्ष टुरिझम वाढलं होतं ना, ते त्यांना भरपूर.
नंतर आम्हाला सगळ्यांनी खूप सुप्रियाताई सुळेंचे जे हे होते प्रिय होते, त्यांनी पण खूप सहकार्य केलं. सगळ्यांकडे तिने बिचारी मुलगी असून सुद्धा ती धीरानं उभी राहिली आम्हाला दोघ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.